गेल्या 3 दशकांहून अधिक काळ महाराष्ट्र पोलीस दलात प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ सेवा बजावलेले कर्जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी डी. डी. टेळे हे आज सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त संपूर्ण पोलीस दलात एक भावनिक वातावरण पाहायला मिळालं. अनेकांनी आज त्यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या कार्यालयात गर्दी केली होती. दरम्यान राहुरी कृषी विद्यापीठातून MSc agri ही पदवी प्राप्त केल्यानंतर डी. डी. टेळे सरांची 1991 साली MPSCतून पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली. त्यांनी नाशिक येथील महाराष्ट्र पोलीस अकादमीत प्रशिक्षण पूर्ण केले आणि 1992 साली मुंबईतील बांद्रा पोलीस ठाण्यातून आपली सेवा सुरू केली. त्यानंतर गोरेगाव पोलीस ठाणे, मुंबई एअरपोर्ट इमिग्रेशन विभाग तसेच EOW म्हणजेच इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग्समध्ये त्यांनी अत्यंत प्रभावी सेवा दिली. 2006मध्ये पोलीस निरीक्षक आणि 2017मध्ये सहाय्यक पोलीस आयुक्तपदी पदोन्नती मिळवत त्यांनी विविध महत्त्वाच्या ठिकाणी आपलं नेतृत्व दिलंय. ठाणे आयुक्तालयातील कासार वडवली पोलीस ठाण्यात कार्यरत असताना 14 जणांच्या सामूहिक हत्याकांडाचा यशस्वी तपास हा त्यांच्या कौशल्याचा उत्तम दाखला ठरतो. यानंतर 2024मध्ये त्यांची बदली नवी मुंबईहून रायगड जिल्ह्यातील कर्जत उपविभागात उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून झाली. लोकसभा व विधानसभा निवडणुकांच्या काळात बदललेली राजकीय स्थिती आणि आव्हानात्मक परिस्थिती असूनही टेळे सरांच्या नेतृत्वाखाली निवडणुका शांततेत व पारदर्शकपणे पार पडल्या. तसेच त्यांच्या नेतृत्वात तालुक्यातील कर्जत, नेरळ आणि माथेरान पोलीस ठाणे यांच्यातील ताळमेळ आजही कायम आहे. यात कर्जतचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, नेरळचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे तसेच माथेरानचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनोने यांच्यात एकमेकांवरील विश्वास, योग्य संवाद आणि एकमेकांच्या सहकार्याने काम करण्याची मजबूत भावना दिसून येते, जी टेळे सरांनी घालून दिलेल्या कार्यपद्धतीचे उत्तम उदाहरण आहे. त्यांच्या कार्यकाळात महिला सुरक्षा, अवैध धंद्याविरोधातील कारवाई, गुन्हेगारी नियंत्रण तसेच सामाजिक सलोखा राखण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. नागरिकांच्या तक्रारी वेळेवर ऐकून घेणे व त्या सोडवण्यासाठी तत्परता त्यांच्याकडून नेहमीच दाखवली गेली आहे. त्यांच्या कार्यालयातील पोलीस हवालदार संदीप नरुटे व अनिरुद्ध खरे हे देखील नागरिकांना नेहमी सहकार्य करत असून हे दोघेही साहेबांच्या जवळचे सहकारी म्हणून ओळखले जातात. आज डी. डी. टेळे सरांच्या सेवानिवृत्तीने अनेकांना त्यांची कार्यपद्धती आणि अनुभव यांचा ठसा पोलीस दलात कायम आठवणीत राहणार आहे.